माझे नाव स्नेहल आहे आणि माझे वय 25 वर्ष आहे. मी नवीन शिक्षिका म्हणून एका खेडेगावातील कॉलेजमध्ये नोकरीला लागले होते. मी 12वीच्या वर्गाला शिकवत होते. मी वर्गात शिकवत असताना 12वीच्या वर्गातील एक मुलगा टक लावून सारखा माझ्याकडेच बघत असायचा आणि जेव्हा माझी नजर त्याच्यावर पडायची तेव्हा तो स्मितहास्य करायचा. तो मुलगा दिसायलाही खूप सुंदर होता. त्याचं ते भरलेलं तारुण्य पाहून माझे मन देखील त्याच्याकडे आकर्षित होत होतं. मलाही त्याचं असं माझ्याकडे एकटक लावून बघणं आवडू लागलं होतं. पण एके दिवशी जवळपास कोणीच नसताना त्याने मला घट्ट मिठीच मारली आणि माझ्यासोबत. मी नवीनच एका खेडेगावातील कॉलेजमध्ये शिक्षिका म्हणून जॉईन झाले होते. ते खेडेगाव शहरापासून खूपच दूर होते. मी त्या गावात भाड्याने रूम करून राहत होते. माझे मम्मी पप्पा शहरात राहत होते आणि मी माझ्या मम्मी पप्पांची एकुलती एक मुलगी होते आणि माझे लग्नही झालेले नव्हते, म्हणून घरातील सर्व कामे मलाच करावी लागत होती. कॉलेजच्या वेळेपर्यंत सर्व कामे आवरून मी रोज नोकरीसाठी वेळेवर हजर राहायची. मी तरुण आणि दिसायलाही देखणी होते. मी 12वीच्या वर्गाची वर्गशिक्षिका होते. दररोज मी विद्यार्थ्यांची हजेरी घ्यायची तेव्हा वर्गातील सर्व विद्यार्थी हजेरीला होकार द्यायची. पण त्यातलाच एक मुलगा खूप वेगळा होता. तो वर्गात हजर असून देखील 2-3 वेळेस नंबर पुकारल्यावरही त्याचं नाव घेतल्याशिवाय होकार द्यायचा नाही. मला त्याच्या या गोष्टीचा खूप राग यायचा. तेव्हा मी त्याला कधीकधी शिक्षाही करायची. मला त्या मुलाचा रोज खूप त्रास होत होता, म्हणून मी त्याच्याकडे बारकाईने लक्ष देण्याचे ठरवले. वर्गात शिकवत असताना आता मी त्याच्याकडे हळूहळू तिरप्या नजरेने लक्ष देऊ लागले होते. त्या मुलाचं नाव यश होतं. तो वर्गात असल्यानंतर त्याची पूर्ण नजर माझ्यावरच असायची. मी त्या वर्गाला मराठी विषय शिकवायची. मग मी मुद्दामच शिकवलेले धड्यांचे प्रश्न यशला विचारायची, पण त्याला त्यातलं काहीच कळत नव्हतं. मी विचार करायची की तो तर माझ्या शिकवण्याकडे मन लावून लक्ष देत असतो, तरी पण त्याला काहीच कसं येत नाही. एकदा मी वर्गात मराठीचा तास घेत होते तेव्हा तर यशने एक कमालच केली. डोळ्याची पापणी न हलवता तो माझ्याकडे तब्बल 10-12 मिनिटे पाहतच होता. त्याची नजर माझ्या शरीराला भेदत होती. त्याच्या त्या नजरेने माझ्या अंगाला काटाच येत होता. पण वर्गात मी म्हणू शकत नव्हते की तू असे एकटक माझ्याकडे पाहू नकोस. कोणीतरी आपल्याकडे एकटक पाहत आहे ही जाणीव प्रत्येक माणसाला काहीतरी वेगळी फिलिंग देत असते, नाही का?
मग थोड्या वेळाने जेवणाच्या सुट्टीत मी त्याला एकट्यात बोलून घेतलं आणि विचारलं की तू माझ्याकडे असा एकटक का बघत असतोस? मी त्याला म्हणाले की यश, असं कोणाकडे एकटक पाहणं आणि हसणं हे जरा वेगळंच वाटतं, तू असं करू नकोस. त्यावर यश म्हणाला, मॅडम, तुम्हाला कसं काय कळालं की मी तुमच्याकडे एकटक पाहतो? यश म्हणाला, याचा अर्थ तुम्ही पण माझ्याकडे पाहता ना? त्याचं असं उत्तर ऐकून माझ्या काळजातच धडधड उडाली. त्यामुळे त्याच्यासमोर मला काय बोलावे तेच सुचले नाही. मी तिथून निघून गेले आणि तो त्याच जागेवर काही वेळ उभा होता. आता त्याचं रोजचंच झालं होतं. मी एवढं बोलूनसुद्धा तो माझ्याकडे एकटक पाहतच होता. आता तर त्याने माझ्याकडे पाहून नाजूक हसणं देखील सुरू केलं होतं. यशच्या अशा वागण्यामुळे मला रात्रभर झोपसुद्धा येत नव्हती. मला त्याचा चेहरा सारखा आठवायचा. नकळत तो माझ्या मनात बसू लागला होता. मी त्याचा विचार टाळण्याचा प्रयत्न करायची, पण यशचा चेहरा माझ्या मनातून काढण्याचा खूप प्रयत्न करून देखील तो माझ्या मनात विचारात सतत असायचा. कारण माझ्याबरोबर असे होणे साहजिकच आहे. माझे देखील लग्न झालेले नव्हते आणि यश गोऱ्या रंगाचा खूप सुंदर मुलगा होता. आता तर यशची मलाही सवय लागून गेली होती. तो कॉलेजमध्ये गैरहजर असल्यावर मला देखील दिवसभर करमत नसायचं. मला माहीत होतं की शिक्षकाने विद्यार्थ्यासोबत असे वागणे चुकीचे आहे, पण तरीसुद्धा मी त्याचा विचार सोडू शकत नव्हते. त्याने पुरतीच माझ्या मनात आणि हृदयात जागा मिळवली होती. प्रत्येक पुरुषामध्ये स्त्रीला जिंकण्याचा गुण असतो आणि त्याचाच त्याने उपयोग केला होता. आता तर मी सुद्धा त्याच्याकडे पाहू लागले होते. त्याचा एक एक मधुर शब्द माझ्या कानाला गोड लागत होता. मला तर आता त्याच्यापासून एक क्षणसुद्धा लांब राहू वाटत नव्हतं. आता माझ्या देखील त्याला पाहून इच्छा जागृत होऊ लागल्या होत्या. शनिवारी कॉलेज जरा लवकरच भरायचं, म्हणून मी देखील त्या दिवशी कॉलेजमध्ये तासभर आधीच आले होते. जेव्हा मी कॉलेजमध्ये आले तेव्हा यश कॉलेजमध्ये हजर होता. मग मी त्याला विचारले की तू एवढ्या लवकर कसं काय आलास? अजून कॉलेजमध्ये तर कोणीच विद्यार्थी आलेला नाही. त्याने याचं काहीच उत्तर दिलं नाही आणि ऑफिसच्या बाजूला जाऊन मला त्याच्याकडे येण्याचा इशारा केला. त्याचं असं वागणं पाहून माझ्या हृदयाची धडधड वाढली. पण तो काय म्हणत आहे हे पाहण्यासाठी मी त्याच्याकडे गेले. तेव्हा यशने मला अचानकच घट्ट मिठी मारली आणि म्हणाला की मॅडम, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. त्याचं असं बोलणं ऐकून मला खूपच आनंद झाला. मला असं होणं साहजिकच होतं, कारण तो तरुण मुलगा होता. आपण होऊन एखाद्या स्त्रीला प्रेमाचा प्रस्ताव मांडत आहे, मग कुठल्या स्त्रीला आनंद होणार नाही? ज्यावेळेस त्याने मला मिठी मारून मला प्रपोज केलं त्यावेळी मी स्वतःला जगातली सर्वात नशीबवान स्त्री समजू लागले होते, कारण हे सुख प्रत्येकाच्या नशिबात नसतं.
एखाद्या स्त्रीला एखादा तरुण मुलगा आपलं सर्वस्व अर्पण करतो, तो क्षण तिच्यासाठी वेगळाच असतो. त्याच्या त्या मिठीमध्ये मी स्वर्गाचं सुख अनुभवलं होतं. नंतर थोड्याच वेळात मी भानावर आले. मला सत्य परिस्थितीची जाणीव झाली आणि मी त्याला मागे सारले. तेव्हा तो पण भानावर आला आणि लाजून गलातल्या गलात हसत तिथून निघून गेला. तो एक विद्यार्थी आहे आणि मी माझ्या मनातलं समजावलं आणि माझ्या डोक्यात वेगळंच वादळ सुरू झालं. मी बळजबरीने कशीबशी त्याच्या मस्त मिठीतून सुटले आणि त्याच दिवशी कॉलेजला सुट्टी टाकून घरी गेले. मी निवांत बेडवर बसले आणि विचार करू लागले की तेवढ्यात यश तिथे आला. त्याला पाहून मला खूप आश्चर्य वाटले. मी त्याला म्हणाले, तू इथे काय करत आहेस? तुला काही हवं आहे का? माझं काहीच बोलणं न ऐकता तो सरळ माझ्या बेडवर येऊन बसला. मला आता खूप भीती वाटत होती. कोणी बघितले तर काय म्हणतील? त्याला मी घरात एकटीच राहत होते. मी पटकन उठून बाजूला गेले आणि त्याला म्हणाले की जर तुझं काही काम नसेल तर तू लगेच इथून निघून जा. लोक काय म्हणतील? तू माझ्यापेक्षा खूप लहान आहेस. हे कसं शक्य होईल? शिक्षक आणि विद्यार्थ्याचं नातं कसं पाहिजे? मी तुझ्या प्रेमाचा प्रस्ताव मान्य केला तर जगामध्ये लोकांचा सर्व शिक्षकावरून विश्वासच उडेल. परत त्यात तू वयानेही खूप लहान आहेस. पण हे सर्व ऐकण्याआधीच त्याने मला घट्ट मिठी मारली होती. माझे शब्द अडखळत होते. माझे काळीज जोरजोराने धडकत होते. माझे शरीर माझ्या कंट्रोलमध्ये नव्हते. त्याचे लुसलुशीत तारुण्य माझ्या डोळ्यापासून जात नव्हते. थोडा वेळ आम्ही दोघे एकमेकांच्या मिठीत भान हरपून बसलो होतो. अजून थोडा वेळ झाला असता तर आम्ही दोघे काहीतरी चुकीचं करून बसलो असतो. पण मी स्वतःवर आवर घातला, कारण शेवटी मी एक शिक्षिका होते. मन मारून मी त्याला माझ्यापासून दूर केलं आणि त्याला तिथून जायला सांगितलं. तो रडू लागला आणि म्हणाला, तुम्ही जर माझ्याशी लग्न केलं नाही तर मी चुकीचं पाऊल उचलेल, आणि तिथून निघून गेला. मला तर काय करावे कळेनाच. जर ही गोष्ट कोणाला कळली तर मोठा गोंधळ उडेल. यशने काही चुकीचं पाऊल उचलण्याच्या अगोदर मलाच काहीतरी करावं लागणार होतं. मग मी यशपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला. मी आता स्वतःच माझ्या प्रेमाचा त्याग करून टाकणार होते. त्यानंतर मी 7-8 दिवस मुख्याध्यापकांना काहीच न सांगता कॉलेजमध्ये गेलेच नाही आणि काही दिवसांनी मी माझी बदली दुसऱ्या गावी करून घेतली. आता या गोष्टीला 4-5 वर्षे होऊन गेले. माझे लग्नही झाले आहे. मला चांगला साथीदार देखील भेटला. आता मला त्या कॉलेजबद्दल आणि यशबद्दल कसलीच माहिती नाही. पण आजही जेव्हा मला यशची आठवण येते तेव्हा माझं मन भरून येतं. यशचं काय झालं? तो माझ्या वाचून कसा राहिला असेल? बिचारा यश माझ्यावर किती प्रेम करायचा. त्यालासुद्धा माझ्या विरहाचा प्रचंड त्रास झाला असेल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.